नमस्कार. चोरटे कोठली येथे स्कॉर्पिओने आले आणि शेळ्या चोरून नेल्या. कोठली गावातून सात शेळ्या पळवल्या, पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण. शहादा तालुक्यातील कोठली येथे गेल्या तीन महिन्यांपासून गाई, बैल, शेळ्या चोरणाऱ्या टोळीने धुमाकूळ घातल्याने पशुपालक चांगलेच धास्तावले आहेत. परवा दिनांक सत्तावीस रोजीच्या रात्री चोरटे स्कॉर्पिओ गाडीतून आले आणि सात शेळ्या चोरून नेत असताना गावातील तरुणांनी स्कॉर्पिओ गाडीचा पाठलाग केला, मात्र चोरटे अंधाराचा फायदा घेत पसार झाले. कोठली येथील प्रताप बुचा सिरसाट यांच्या चार शेळ्या, लखन जगत सिरसाट यांच्या दोन शेळ्या व रामदास खंडू गवडे यांची एक शेळी अशा सात शेळ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. तरुणांनी अनरत बारीपर्यंत चोरट्यांचा स्कॉर्पिओचा पाठलाग केला, मात्र रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत ते पसार झाले. सकाळी शेळी मालकाने सारंगखेडा पोलीस ठाणे गाठले व फिर्याद दिली. मागील काही दिवसांपासून सारंगखेडा पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी, मोटरसायकल चोरी, मोबाईल चोरी, त्याचबरोबर शेती साहित्याची तसेच टेंबे तसा वडाळी येथील चोरीच्या घटना लागोपाठ घडत असल्याने कार्यक्षेत्रातील पोलीस प्रशासनाकडून एकही चोरीचा गुन्हा उघडकीस न आल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. श- सातपुडा न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.